जर हे किडे तुमच्या घरात येत असतील तर समजा तुमचं भाग्य चमकणार आहे. जर या दहा प्रकारचे किडे तुमच्या घरामध्ये येतात किंवा त्याच्या आसपास परिसरात फिरतात त्यावेळी त्या घराचं भाग्य उजळते. ते घर श्रीमंत होतं. घरामध्ये सुख, समृद्धी, शांती येते. या किड्यांना माहीत असतं की या घराचं भाग्य उजळणार आहे. हे किडे त्याच वेळी हे किडे त्या घराभोवती फिरत असतात. ज्याचे घर पैशाने भरणार आहे हे दहा किडे शुभ मानले जातात. दहा जीवजंतू जर तुमच्या घराच्या आसपास फिरकत असतील तर तुमच्या घरामध्ये बरकत येणार आहे. माता लक्ष्मीचा वास होणार आहे. हे किडे संकेत देत असतात की तुमचं झोपलेलं भाग्य जागे होणार आहे. हे दहा जीवजंतू त्यापैकी एक कोणताही जंतू तुमच्या घराच्या आसपास फिरकत असेल तर देवे देवतांचा आशीर्वाद तुमच्या घरावर येणार आहे. भगवान नारायण वाहन गरुड देव आहे. देवो के देव महादेव यांचे महानंदी आहे. महादेवाचे पुत्र कार्तिकाज वाहन मोर आहे. त्यामुळे हे जीवनजंतू खूप महत्त्वपूर्ण आहेत, खूप खास आहेत. प्रत्येक व्यक्तीला या जीवजंतूची ओळख झाली पाहिजे. जर हे जीवजंतू यांना तुम्ही ओळखत असाल किंवा त्यांच्याबद्दल काही माहिती तुम्हाला असेल तर तुम्ही तुमच्या घरी हे जीवजंतू येत असतील तर अशावेळी त्या जीवजंतूंना तुम्ही इजा पोचवण्याचा प्रयत्न करू नका किंवा मारू नका. यामुळे माता लक्ष्मी क्रोधित होते. हे माता लक्ष्मीला आवडत नाही. त्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या समस्यांना तोंड द्यावे लागते. खूप साऱ्या समस्या नव्याने उद्भवतात आणि त्यांचा सामना करावा लागतो. जर तुमच्या घरी असे जीवजंतू येत असतील तर तुम्ही उलट असा विचार केला पाहिजे की तुमचं भाग्योदय होणार आहे. तुमच्या जीवनामध्ये जो वाईट वेळ होती ती संपली आहे. तुमच्या जीवनामध्ये जी आर्थिक समस्या किंवा अशांती होते ते आता समाप्त होणार आहे. आत्ता तुमचा चांगली वेळ चालू होणार आहे. त्यामुळे आपण जाणून घेऊया की कोणते आहे ते दहा जंतू. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी अवश्य लिहा. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, चिचुंद्रीचे आगमन तुमच्या घरामध्ये सुख शांती घेऊन येईल. चिचुंद्री तर ती तुम्ही कितीतरी वेळा बघितली असेल. हीच चिचुंद्री रात्रीच्या वेळी बाहेर किंवा तुमच्या घरामध्ये चिचुंद्रीचा प्रवेश झाला असेल किंवा तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास चिचुंद्री रोज दिसत असेल किंवा तुमच्या घराच्या आसपास तिचा वास असेल. ज्यावेळी चिचुंद्री घरामध्ये प्रवेश करतो त्या घराचं भाग्य चमकते, त्याचबरोबर सुख शांती घेऊन येत असतो. चिचुंद्रीने जर एखाद्या व्यक्तीच्या घराच्या भोवती चार प्रदक्षिणा मारून घरामधील सर्व नकारात्मक शोषून घेत असतो. घरात चिचुंद्री असणे अत्यंत शुभ असते.
वास्तू आणि ज्योतिषशास्त्रानुसार ज्या घरात चिचुंद्री राहतात तिथे लक्ष्मीचा वास असतो असं मानतात. इतकेच नाही तर जिथे चिचुंद्री आहे तिथे उंदीर, साप, कीटक आणि इतर प्रकारचे प्राणी नसतात. चिचुंद्री घरातील सर्व जीवाणू खातात. साहजिकच जिथे स्वच्छता असेल तिथे लक्ष्मीचा वास असेल. पण चिचुंद्री थुंकी विषारी असते, त्यामुळे तिचे चावणे अत्यंत हानिकारक असते. चिचुंद्री संबंधित ही चिन्हे शुभ आहेत. चिचुंद्री घरात राहणे शुभ असतेच. याशिवाय चिचुंद्री एखाद्या व्यक्तीभोवती फिरत असेल तर समजून घ्या की त्याला लवकरच खूप फायदा होणार आहे. दिवाळीच्या रात्री एखाद्याला चिचुंद्री दिसली तर त्याचे नशीब उजळते. त्याला अनपेक्षित पैसे मिळतात आणि भरपूर प्रगती होते. चिचुंद्री घराभोवती फिरल्यास त्या घरावरील संकट टळते, अनेक संकटे संपतात आणि आपल्या घराला चार प्रदक्षिणा घातल्यामुळे त्या घरातील सर्व बाधा निघून जाते. हीच चिचुंद्री तुमच्या जीवनामध्ये सफलता आणि प्रगती प्राप्त करण्यासाठी घरामध्ये हा खूप शुभ मानला जाते. तसेच चिचुंद्री घरामध्ये येते त्यावेळी सूचना देते. सर्व समस्या स्वतः हरण केलेल्या असतात आणि त्या व्यक्तीच्या सर्व समस्या संपुष्टात येणार असतात. जीवनामध्ये जर एखादी व्यक्ती खूप चिंतेमध्ये असेल त्यावेळी जर चिचुंद्री घराच्या आसपास नजरेस पडली त्याच वेळापासून चिचुंद्री त्या व्यक्तीचं जीवन बदलून टाकते आणि त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती येते. सर्व समस्या मुळापासून संपून जातात. तो व्यक्ती जीवनामध्ये यशाच्या शिखरावर पोहोचते. हा एक खूप शुभ संकेत आहे वास्तुशास्त्रानुसार असं सांगितलं जातं. चुचुंद्री येणे खूप शुभ संकेत आहे वास्तुशास्त्रानुसार असं सांगितलं जातं की चुचुंद्री आल्यानंतर घराची दिनचर्या पूर्णपणे बदलून जाते. घरातील कुटुंबातील सदस्यांची जीवन बदलते, परिवारामध्ये खुशियाली येते आणि घरामध्ये स्वयं माता लक्ष्मी सुखाचा वर्षाव करते. चुचुंद्रीने आपल्या घराला जर चार प्रदक्षिणा घातल्या तर त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये धन प्राप्त करण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही. जीवनामध्ये अखंड धनप्राप्ती होते आणि घरामधील पूर्ण समस्या, क्लेश, वादविवाद संपून जाते. जर तुम्ही व्यापारी असाल तर तुमच्या व्यापारामध्ये खूप बरकत होते. दोन. उंदीर. उंदीर वेळी घरामध्ये येतो त्या घरामध्ये दारिद्र्यता आणि अपयशाचे संकेत घेऊन येत असतो. ज्यावेळी घरामध्ये उंदीर दिसतो तेव्हा घरामध्ये दारिद्र्यता येणार आहे हा संकेत असतो. जर उंदीर घरामधून बाहेर काढला आणि त्याला मारू नका, कारण उंदीर हे भगवान गणेशजीचा वाहन आहे, त्यामुळे त्याला मारू नये, त्यामुळे खूप मोठे पाप माथ्यावर लागते. एक खूप भयानक राक्षस ज्याला भगवान गणेशाने हरवलं होतं आणि आपलं वाहन बनवलं होतं, त्यामुळे त्याला मारू नये. घरामध्ये मात्र उंदराला आपल्या घराच्या आसपास सुद्धा प्रवेश करू देऊ नये. जेवढा लवकर होईल तेवढा लवकर घरातून उंदराला बाहेर काढावे.
ज्या घरामध्ये उंदीर प्रवेश करतो त्या घरामध्ये दुःख, दारिद्रता, कष्ट आणि पीडा बनवून राहते आणि घरातील व्यक्तींना आजारांचा सामना देखील करावा लागतो. त्यामुळे इकडे तिकडे फिरत राहणाऱ्या उंदरांपासून सावध राहा आणि उंदराला आपल्या घराच्या आसपास सुद्धा प्रवेश करून देऊ नका. जर उंदीर तुमच्या घरामध्ये राहत असेल तर त्या घरामध्ये दुःख, दारिद्रता आणि समस्या वाढत जातात. तीन. मित्रांनो, तुम्हाला मधमाशी तर माहीतच असेल, कारण मधुमाशी ज्यावेळे मधाचे पोळे बनवते त्या घरामध्ये बरकत कधीही होत नाही. मधमाशीच पोळं जर एखाद्या घरामध्ये किंवा घरासमोरील झाडावर असेल तर त्या घरामध्ये कधीही बरकत होत नाही. त्या घरामध्ये सतत दुःख, क्लेशवाद, विवाद, भांडणे, अशांती राहत असते. मधुमाशीच पोळ घरामध्ये कधीही नसावे किंवा मधुमाचे छोटे छोटे होल असलेले घर देखील घराच्या आसपास असू नये. अशा मधमाशीच्या घरामुळे माणसाचे घरामध्ये छोटे छोटे भाग बनत असतात. मधाच्या पोळ्याप्रमाणे घरामध्ये देखील घरात छिद्र होऊ लागतात आणि जर घरामध्ये लहान मुलं असतील तर त्या लहान मुलांना मधमाशीपासून धोका देखील असतो. त्यामुळे मधमाशी खूप हानी पोहोचवू शकतात. तुम्हाला घराच्या आसपास मधमाशीच पोळ दिसलं की घरामध्ये असलं तर ते लवकरात लवकर बाहेर काढण्याचा प्रयत्न करा किंवा त्यांना उठवून लावण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे घरामधून उठवून लावण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे घरामध्ये दुःख आणि कष्ट येत राहते. चार. फुलपाखरू. मित्रांनो, रंगीबेरंगी फुलपाखरू तर सगळ्यांनाच आवडतात आणि ते शुभ संकेत घेऊन येत असतात. रंगीबेरंगी सोनेरी कलरची फुलपाखरू जर तुमच्या घराच्या आसपास दिसत असेल, सुंदर मनमोहक फुलपाखरू घरामध्ये बरकत घेऊन येतात. त्यावेळी समजून जा की घरामध्ये अशी फुलपाखरे जर येत असतील त्यावेळी तुमचं जीवनसुद्धा रंगीबेरंगी होणार आहे, यशाने भरणार आहे. घरामध्ये असे फुलपाखरू बरकत घेऊन येते. प्रत्येक समस्यापासून सुटका करण्यासाठी हे फुलपाखरू खूप चमत्कारी मानले जाते. घरामध्ये सुख समृद्धी येते. घरामध्ये वादविवाद व अशांती होत नाही. त्यामुळे असे सोनेरी कलरचे रंगबेरंगी फुलपाखरू तुमच्या घराच्या जवळ किंवा आसपास फिरकत असेल तर तो खूप मोठा शुभ संकेत असतो. जेव्हा जेव्हा असे फुलपाखरू घरामध्ये येते तेव्हा धन खुशियालीचा वर्षाव होत असतो. असे फुलपाखरू जर घरामध्ये येत असेल तर माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावर राहते. त्यामुळे घरामध्ये जर तुम्हाला असे फुलपाखरू आलेले दिसले तर त्याला हटवून लावू नका. त्यावेळी समजून जा की तुमचे चांगले दिवस लवकरच येणार आहेत. पाच. नंबर पाच आहे विंचू. मित्रांनो, घरामध्ये ज्यावेळेस विंचू येतो त्यावेळेस दरिद्रेचा संकेत मानला जातो. विंचू कधी घरामध्ये येऊ नये असा संकेत आपल्याला खूप कष्ट आणि पीडा देत असतो.
विंचू ज्यावेळेस घरामध्ये येतो त्यावेळेस घरामध्ये दुःख आणि अचानक आर्थिक संकट येण्याचे जास्त शक्यता असते. त्यामुळे असे प्राणी घरात येतात, घरामधून लगेच बाहेर काढा, कारण ते प्राणी खूप अशुभ मानले जातात. मित्रांनो, जर तुमच्या घरामध्ये एकदाच दोन विंचू दिसले किंवा एका पाठीमागे एक असे दिसले तर तेव्हा समजून जा की तुमच्या घरामध्ये अलक्ष्मीने प्रवेश केला आहे. विंचू दुःख दारिद्र्याचा संकेत देत असतो, त्यामुळे समजून जा की माता अलक्ष्मीचे आगमन होणार आहे. सहा. पाल खूप शुभ मानले जाते. घरामध्ये पालीला घरामधून हकल जातं किंवा त्यांना मारलं जातं, परंतु असं करू नये. पालेला मारणे खूप मोठे पाप आहे. ज्या घरामध्ये पालेला मारले जाते त्या घरामध्ये दुःख अशांतीला आमंत्रण देणे होय. पालेला घरामध्ये राहू दिल्याने घरामध्ये सुखशांती येत राहते व पाल घरामधील सर्व झुरळे, कीटक हे खाऊन घराचे स्वच्छताच करत असते. त्यामुळे पालेला कधीही मारू नये. उलट पाल आपल्या घरात राहणे शुभ संकेत मानले जातात. आणि एका पाठीमाग एका पाठोपाठ जर दोन किंवा तीन पाले दिसल्या तर लक्ष्मीचे आगमन लवकरच तुमच्या घरामध्ये होणार आहे असा शुभ संकेत असतो. त्या घरामध्ये खूप श्रीमंती येणार आहे असं विष्णू पुराणामध्ये सांगितलेलं आहे. जर तुम्ही पूजा करत असाल आणि त्यावेळी जर पाल दिसले तर अशा वेळी देखील त्या घरामध्ये बरकत येणार हे नक्की. त्यामुळे खूप लवकर तुमच्या घराचा भाग्योदय होणार आहे हा संकेत असतो. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. धन्यवाद. श्री swamisamarth.